नमस्कार मित्रांनो, उद्या म्हणजे चौदा सप्टेंबरला एक भव्य दिवस ओपनच मैदान पार पडतंय जोगवडी नजीक हनुमाननगर, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, दोन नंबरला एक्क्याऐंशी हजार एकशे अकरा रुपये, तर तीन नंबरला एकसष्ट हजार एकशे अकरा रुपये. असं हे मोठ्या रकमेचं मोठं मैदान ओपनच मैदान पार पडतंय. आणि याच मैदानासाठी छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या म्हणजेच अमित बाडे यांचा चिमण्या सज्ज आहे. त्याचबरोबर विठ्ठल नानांचा तेजा तेजा देखील सज्ज आहे. यांची परिणामी कोण असतील? चिमण्या आणि तेजा एकत्र पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, उद्याच्या या या मैदानात आपल्याला चिमण्यासोबत कारवार एक्सप्रेस चिक्या चिक्या पाहताना दिसणार आहे. चिमण्या आणि चिक्या हा जोड पाहताना दिसेल. तेजासोबत कोण पाहिजे? तर तेजासोबत चटणी भाकरीचा पैलवान घरणकीचा राजा राजा पाहताना दिसेल. तर मित्रांनो, चिमण्या आणि चिक्या हा जोड पहिल्यांदाच पाहणार आहे. तर गाडीचं स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर त्याचबरोबर अं, राजा आणि तेजा हे याच्या आधी पाहिलेत, तरीसुद्धा उद्या स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. या दोन्ही जोड्यांना उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.